सगळ्या महिलांचा घरातला आवडता कुतूहलाचा करून बघायचा पदार्थ म्हटलं ना की तो आहे ढोकळा. भलेही आपल्याला कितीही छान प्रकारे ढोकळा येत असेल, परंतु एखाद्याने अजून छान प्रकारे केला की आपण तिची रेसिपी घेतो, परत त्या पद्धतीने करायला बघतो. असंच माझं पण काहीसं तरी झालं. परंतु ही रेसिपी ना इतकी फटाफट आणि झटपट जमली ना आणि इतका super soft spongy juicy dhokla बनला ना, अगदी फक्त मी हे 10 मिनिटाच्या चॅलेंजमध्ये ढोकळा बनवला होता. फक्त ह्याच्यातलं साहित्य जे आहे ना ते घरात असलं पाहिजे आणि नेहमीचंच साहित्य आहे, बाकी काही वेगळं नाही. एकदम थोड्याशा सामानामध्ये हा मस्त असा भरपूर प्रमाणात ढोकळा तयार होतो. चला तर मग ही रेसिपी पाहून घेऊया आणि आवडली तर माझ्या vedika recipes चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करायचं बरं का. सगळ्यात सुरुवातीला तयारी करायची ढोकळ्यासाठी म्हणजे एक कढईमध्ये पाणी घ्यायचं 2 ग्लास आणि त्याच्यामध्ये एक प्लेट ठेवायची किंवा माझ्याकडे हे कुकरचं असं कडं होतं आत ठेवायचं, ते मी याच्यामध्ये ठेवून घेतलं. हे इडलीचं मल्टीपर्पज आता नवीन भांडं आलेलं आहे, यात जर तुम्ही ढोकळा केला तर अगदीच बिघडणारच नाही अशा पद्धतीने ढोकळा छान तयार होतो. तर असं भांडं असेल तर नक्कीच असं भांडं घ्या. नंतर आपण एका बाउलमध्ये ढोकळ्यासाठी महत्त्वाचं असतं ते बेसन, ते बघा इथं मी जी वाटी दाखवली आहे ना त्याच वाटीने एक वाटी इतकं मी हे बेसन पीठ घेतलंय. वजनी प्रमाण म्हटलं तर 60 ग्रॅम इतकं बेसन पीठ भरेल. आता घरात पोहे खायचा आपला जो सगळ्यांच्या घरी चमचा असतो ना त्याच चमच्याच्या मापाने आपण हे सर्व साहित्य पुढचं घेतोय. तर 2 चमचे मी सुरुवातीला साखर घेतली, 2 चमचे बारीक रवा घ्यायचा, शक्यतो रवा बारीकच घ्यायचा. चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात आणि 2 चमचे आपण इथे तेल घालून घेतोय. आता ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतलं होतं ना त्याच वाटीने आपण अर्धी वाटी सुरुवातीला पाणी घालून घेऊयात. पाण्याची कन्सिस्टन्सी थोडीशी नंतर पुढे कमी जास्त करता येईल. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा मस्त असा रस पिळून घ्यायचा आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आणि 2 मिनिटांसाठी छान असं फेटून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बाकीचं काहीच घालायचं नाही. झटपट रेसिपी आहे, पटकन होते आणि बघा यातलं तर सगळं साहित्य तुमच्या घरात असतंच असतं, त्यामुळे एकदा ही जरूर रेसिपी ट्राय करून बघा. अशा कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार झालं पाहिजे. रवा घातला याच्यामध्ये म्हणून आपण आता हे 2 मिनिटांसाठी भिजायला बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण जी पूर्वतयारी केली होती कढईला ते गॅस लावून घेऊया. गॅस फुल ठेवायचा. ज्या थाळीमध्ये किंवा ज्या प्लेटमध्ये आपल्याला हे ढोकळा करायचे तर त्याला आपण तेल लावून घेऊया. आता आपण जे प्रमाण घेतलं होतं त्यानुसार ज्या प्लेटची आपल्याला साईज ठरवायची असते, तुम्हाला जाडीचा ढोकळा हवा असेल तर छोटंसं भांडं घ्या, त्याच्यामध्ये मस्त असा मोठा केक सारखा ढोकळा तयार होईल. परंतु आपल्याला असं एकदम छान नॉर्मल असा फ्लॅट ढोकळा बनवायचा आहे तर अशा पद्धतीचं एखादी प्लेट आपण चूज करू शकतो.
2 मिनिटं झालेले आहे. छान असं प्लेटला मी तेल पण लावून ठेवलेलं आहे. आता त्याच बॅटरमध्ये पूर्ण एक पॅकेट इनोचं घालून घ्यायचं. इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं आपण त्याच्यावरती पाणी टाकायचं आणि हे पटपट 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 हलवून घ्यायचं. हलवताना सावकाश पण नाही हलवायचं आणि खूप घाई पण करायची नाही. हा इनो पूर्णपणे खाली तळाला जे बॅटर असतं तिथंपर्यंत व्यवस्थित पोचला पाहिजे. कधी कधी घाईच्या वेळेला आपण पटपट पट करतो आणि पूर्ण बॅटर थाळीमध्ये ओतून टाकतो. तसं नाही करायचं. आपल्याला हे तळातून छान असं इनो सगळीकडे लागला पाहिजे अशा पद्धतीने हलवायचं आणि मगच आपण प्लेटमध्ये हे बॅटर संपूर्ण काढून घ्यायचं. बघा, ही एकदम साधी सोपी रेसिपी आहे माझी आणि आवडली रेसिपी तर माझ्या ह्या Vedika's Recipes चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. एक लाईक तर नक्कीच बनते, तर ते लाईक पण करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर पण करा. म्हणजे त्यांना पण कसं पटकन असं काही वेगळं करायचं असेल, ढोकळा तर सगळ्यांनाच आवडतो करायला, तर छान असा जमून जाणार हा ढोकळा, अगदी खात्रीने सांगते. आता हे संपूर्ण बॅटर मी प्लेटमध्ये काढून घेतलं. बघा, इथे पाण्याला छान अशी खळाखळा उकळी आलेली असेल ना, तेव्हाच ही प्लेट यामध्ये ठेवायची. म्हणजे त्यामुळे आपला हा ढोकळा परफेक्ट असा फुगतो, स्पॉन्जी बनतो. आता हे बॅटर आपण कमी प्रमाणात आहे म्हणून घड्याळ लावून मी फक्त 6 मिनिटं मोठ्या आचेवरती हे करायला ठेवून दिलं. आता इकडे आपला ढोकळा तयार होतोय तोपर्यंत आपण वरती जे गोड पाणी असतं ना त्याची तयारी करून घेऊया. तर एका वाटीमध्ये मी 3 चमचे साखर घेतली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार पण कमी जास्त इथे पण करू शकता. आणि एक वाटीभर मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे. तर हे फक्त साखर पाणी व्यवस्थित मिश्रण मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं. आता इथे आपले 6 मिनिटं पण झालेले आहेत. बघू शकतो आपण ढोकळा एकदम परफेक्ट असं बेक झालेला आहे. तुम्हाला पाहिल्यावरच कळेल. अगदीच वाटत असेल तर एखादी टूथपिक घेऊ आणि आपण ती चेक करून बघू. टूथपिकला पीठ लागलं नाही म्हणजे आपला हा ढोकळा एकदम परफेक्ट तयार झालाय. चला पटकन आपण त्याच भांड्यात हे प्लेट ठेवायची नाही झाकून, नाही तर त्या प्लेटचं पाणी त्या ढोकळ्यावर पडत राहतं. ही प्लेट बाजूला काढायची आणि थंड करायला ठेवून द्यायचं. एकदम कडेने पण एकदम मस्त असं फुगलेला दिसतोय. तर याला थोडंसं आधी गार होऊ देऊया. आता आपण ह्याच्यासाठी जे फोडणीचं पाणी असतं ते करायला घेऊ. फोडणीसाठी एक छोटं पातेलं गॅसवर ठेवलंय, गॅस लावून घेतलाय. 2 चमचे तेल टाकून घेतले, पाव चमची मोहरी फोडणीला दिली. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मधून उभ्या चिरून मग फोडणीला टाकायच्या. मस्त असा हिरवागार ताजा तवाना कढीपत्ता फोडणीला द्यायचा, त्यामुळे खमंग अशी ही फोडणी तयार होते.
चिमूटभर हिंग टाकायचे फोडणीमध्ये आणि आपण त्याच्यानंतर हे पूर्णपणे व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचे, म्हणजे मिरचीचा तिखटपणा जरा उतरला पाहिजे तेलामध्ये. त्यानंतर आपण याच्यामध्ये साखर आणि पाण्याचं जे मिश्रण करून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे बाजूला ठेवून गार करायला ठेवायचं. आता चला आपण हा ढोकळा पण पहिला काढून बघूया, कट करून बघूया, म्हणजे तुम्हाला कळेल की ढोकळा कसा बनलाय. हे बघा, इथं मी तर डायरेक्ट कट करूनच दाखवते. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हा ढोकळा कट करून घेऊ शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता आपला ढोकळा एकदम मस्त असा जाळीदार, spongy spongy, मऊ मऊ असा तयार झालाय. म्हटलं तर तुम्ही हा असा पण जरासा टेस्ट करून खाऊन बघा आणि कमेंट करून सांगा की ही रेसिपी कशी लागली ते. आणि हा ढोकळा खायला काही चटणीची पण गरज नाही, नुसता असाच ढोकळा तुम्ही खाऊ शकता. आता ढोकळा पण गार झालाय, त्याच्यावरचं हे पाणी पण गार झालंय. चला त्याच्यावरती सगळं फोडणीचं हे गोड पाणी घालून घेतलं. आवडीनुसार आपण त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि असेल तुमच्याकडे ओलं खोबरं तर ते छान असं मोठं मोठं किसून घाला. खूप छान लागतो हा ढोकळा, अवश्य करा. आणि आवडली रेसिपी तर पुन्हा एकदा Vedika Recipesला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.